अवंती गजऱ्याचा सुगंध घेत गाडीच्या दिशेने चालत होती की समोर तो येऊन उभा राहिला तसं तिने पटकन तिच्या पायाच्या चाकाला ब्रेक मारला. ओ, असं काय उभं राहिला? तो अचानक आल्याने कपाळावर आठ्या पडल्या होत्या. कारण जर तिचं लक्ष नसलं असतं तर जाऊन त्याच्या अंगावर आदळली असती. मी आधीपासून इथेच उभा आहे. तुझं लक्ष दुसरीकडे आहे. गाडीच्या बोनेटवर हात ठेवत तिच्या डोळ्यात आरपार बघत म्हणाला. त्याचे शांत काळेभोर डोळे तिच्या डोळ्यात उतरत होते. उफ्फ! त्याचं थेट डोळ्यात बघणं तिच्या हृदयाच्या तारा छेडत होत्या. पोटात खळबळ होऊन धडधड आवाज कधी येऊ लागला कळलंच नाही. तिने लगेच नजर खाली घेत श्वास घेत जातच होती की. आता तर तुला लोकांवर दया येत होती आणि फक्त 20 रुपयेसाठी भांडत होती. 20 रुपये जास्त नव्हते ना? त्याच्या मनात प्रश्न आला अन त्याने बोलून दाखवला. कारण करोडोमध्ये खेळणारा होता तो. 20 रुपये त्याच्यासाठी खूपच कमी होते. तिने लगेच त्याच्याकडे पाहिलं. दया आणि मेहनत दोन वेगवेगळ्या गोष्टी आहे. आता तुम्हाला एखाद्याचं काम आवडलं नाही पण त्याच्यावर दया आली तर तुम्ही 1000 रुपयाचं काम करोडो देऊन करणार का? ती बोलली अन कबीरच्या भुवया थोड्या वर झाल्या. तिच्या बोलण्यात पॉइंट होता. एका अंगणात एक झाड लावलं तर एवढ्या मोठ्या फुलांचा सडा पडतो. फक्त गाठ्या तर मारत फुलं गुंफायची. एका तासात 50-60 गजरे तयार होतील. दोराचा भाव आपल्याला माहीतच आहे. ती नॉनस्टॉप बडबड करत गजरे लेव्हलमध्ये घेत होती अन हा एकटक तिच्या ओठांची हालचाल बघत होता. जणू बिझनेस सोडून आता गजरे विकायला बसणार होता असं त्याला नॉलेज देत होती अन त्याची नजर फक्त तिच्या बारीक हालचालींवर होती. त्याच्यासमोर तिने दोन गाठ मारल्या अन केसांमध्ये मागे छोटासा क्लिप होता त्याच्यामध्ये ते गजरा अडकवले. तिच्या चेहऱ्याचा लूकच बदलला होता. गजऱ्याचा गंध त्याच्या नाकात शिरला आणि तिच्या चेहऱ्यावरची सादगी एकदम बहरून आल्यासारखी झाली होती. लगेच तिच्या चेहऱ्याकडे बघून प्रसन्न वाटलं. आत्तापर्यंत तिच्याजवळ कुठलाच सुगंध नव्हता पण गजऱ्याचा सुगंध त्याचं मन प्रफुल्लित करून जात होतं. हे, वन मिनिट. ती वळली तसं त्याने पुन्हा टोकलं. तिने मानेला झटका देत त्याच्याकडे पाहिलं. चेहऱ्यावर प्रश्नार्थी चिन्ह उमटलं होतं. तू बोलताना ओ अशी हाक का मारत असते? माझं नाव माहीत आहे ना? त्याने तिच्या डोळ्यात नजर रोखत विचारलं. त्याला त्या शब्दात राग दडल्यासारखा वाटत होता. असणारच ना? नकार जो दिला आहे. तशी ती एकटक ब्लँक होऊन त्याच्याकडे बघू लागली. ते मी. तिने होकारमध्ये मान हलवली. आत्ता तिलाही कळेना की त्याला काय म्हणून उत्तर द्यावं. तिच्याही मनाला प्रश्न पडला की तिने त्याचं नाव घेतलं नाही. आतून गोंधळून गेली होती. नेक्स्ट टाईम हाक मारायची असेल तर नावाने हाक मार. तो तिच्या डोळ्यात आरपार बघून आवाजात जरब आणत म्हणाला. कबीर. कानावर आवाज पडला तशी अवंती गडबडून गेली. त्याने आवाजाच्या दिशेने पाहिलं. ध्रुव त्याला हाक मारत होता. तो डोळ्यानेच इशारा करत तिच्यावर एक नजर टाकून त्याची मोठमोठी पावलं टाकत त्याच्या दिशेने निघाला. अन ही त्याच्या एकेक अदा बघून स्टॅच्यूसारखी उभीच राहत विचार करू लागली. आजपर्यंत तिने त्याचं कधीच नाव घेतलं नव्हतं म्हणजे कधी गरजसुद्धा पडली नव्हती. आत्ता कुठे ती त्याला वरून खाली पाहू लागली.
ब्लॅक कलरची जीन्स, त्यावर क्रीम कलरचा मॅन्डेरियन कॉलर असलेला स्लिम फिटचा शर्ट त्याच्या बलदंड शरीरावर चिटकून बसला होता. त्या शर्टचे दोन बटन ओपन असल्यामुळे त्याची फुगीर छाती थोडीफार उठावून दिसत होती. एक हात पॉकेटमध्ये होता अन दुसऱ्या हातात मोबाईलमध्ये काही लक्षपूर्वक बघत होता. पायामध्येही थोडं डिस्टन्स ठेवून एक पाय थोडासा पुढे तर एक पाय थोडासा तिरकस ठेवून रुबाबदारपणे उभा होता अन त्याच्यात ॲटिट्यूडला सूट होईल असं ओठांवर मंद हसू होतंच. त्याचबरोबर तो मोजकेच शब्द बोलताना ओठांची कमीत कमी होणारी हालचालसुद्धा तिच्या तीक्ष्ण डोळ्यांनी टिपली. तिचं लक्ष त्याच्या चेहऱ्यावरच्या स्किनकडे गेलं. त्याची स्किन तिला खूपच सॉफ्ट आणि त्याच्यावर कोवळं ऊन पडले होते तर चमकत होती. मनात कालवाकालव होऊ लागली. पोटात एक वेगळीच कळ निघून आली. काय बघत आहे? तिच्या कानामागून हळूच मंजिरी ती कुठं बघत आहे तिथे बघत म्हणाली. त्यांची स्किन एवढी कशी सॉफ्ट आहे? तिच्या मनाला पडलेला निरागस प्रश्न. ND ग्रुपचा CEO आहे, मग क्लासी लेव्हल असणारच ना? स्वतःच्या स्किनवर मग तेवढा खर्च करेलच ना? मंजिरी कबीरकडे बघत म्हणाली. अवंती तिच्याकडे एक नजर आणि कबीरकडे एक नजर बघू लागली. थोडंसं आश्चर्य वाटलं होतं. अगं त्यांचे क्रीमच सगळे ब्रँडेड असतील. तुझ्यासारखं निव्हिया क्रीम लावत नसेल. ते पण लक्षात आले की लावायचं, नाहीतर ओढणी गळ्यात अडकवली की निघाली. तुझ्या जीवनातील सर्वात मोठी चूक केली आहे. मंजिरी नकारार्थी मान हलवत बडबड करत तिथून निघून गेली. तिला खरंच अवंतीचा राग येत होता. एवढा हँडसम मुलगा, त्याच्याकडे कुठलीही गोष्टीची कमी नाही, त्या मुलाला हिने नकार का दिला? कुठेतरी मंजिरीचं बोलणं मनाला पटलं असावं. त्याच्यात नाव ठेवणारा एकही अवगुण तिला दिसत नव्हता. तिच्या नकाराला कारण होतं. कारण गावात एकदा लग्न ठरलं की 2-3 महिनेसुद्धा वाट बघत नाही, लगेच डोक्यावर अक्षदा टाकून मोकळे होतात. तिच्या वडिलांचा तिला सपोर्ट जरी असला तरी विचारसरणी गावातल्या लोकांप्रमाणेच होती. तिची आईसुद्धा त्याच विचाराची होती. पण त्याच्या नकाराला काय कारण होतं हा प्रश्न डोकावला. आणि निरीक्षण करताना तिचे डोळे जे थोडेसे बारीक झाले होते ते हलकेच मोठे झाले. हृदयाची धडधड 100च्या स्पीडने वाढतच चालली होती. चला. सौरभने गाडीत बसत हॉर्न वाजवला तशी तिची तंद्री तुटली. ती पटकन स्वतःचे केस सावरत गाडीत जाऊन बसली. 15-20 मिनिटात सगळेजण मंदिराच्या पायथ्याशी आले होते. डोंगरावर छोटं मंदिर दिसून येत होतं. बाप रे, 500 पायऱ्या चढून जायचं? रोपवे वगैरे काही नाही का? रॉकी तोंड बारीक करत म्हणाला. त्याच्या बोलण्याने सगळेच जण हसू लागले. कारण सगळ्यांमध्ये त्याचं वजन जास्त वाटत होतं. मग त्यावरून तो कधी चढून येईल माहीत नव्हतं. पहिले बाकीचे तर सुखसुविधा होऊ द्या, मग रोपवे येईलच. सौरभ हसत म्हणाला. जास्त नाहीये, अर्धा पाऊण तासात आपण वर जाऊ. अवंती हसत तिच्या अंगावरची ओढणी डोक्यावर नीट घेत पहिल्या पायरीचं दर्शन घेण्यासाठी खाली वाकत म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक होती.
कबीर तिच्याकडेच बघत होता. त्याचे आई वडील धार्मिक होते म्हणून त्यामुळे त्यालाही सवय होती. पण स्वतः आवर्जून कुठे धार्मिक स्थळाला गेला नव्हता. जायचं तर विथ फॅमिली सगळे जात होते. ते ही VIP दर्शनच. सगळे पायऱ्या चढून वर जाऊ लागले. तो पायरी चढणार तसं मनात आलं आणि तो खाली वाकून पायरीला हात लावून कपाळाला लावत पुढे निघाला. सगळे सरसर पायऱ्या चढत होते. त्याचबरोबर गप्पागमतीसुद्धा चालत होत्या. त्याने मागे वळून तिच्याकडे पाहिलं. 300 पायऱ्या झाल्या तरी अजूनही ती थकलेली दिसत नव्हती. तसं त्यालाही थकवा नव्हताच, कारण दररोज एक दीड तास जिम करायची अन प्रोटीनयुक्त जेवण असायचं. पण मनाला एक वेगळंच समाधान लाभलं होतं. सकारात्मक ऊर्जा आजूबाजूला जाणवत होती. वातावरणाचा असर असू दे नाहीतर तिथल्या अस्तित्वाचा असर, पण त्याला पॉझिटिव्हली वाटत होतं. जसजसं मंदिर नजरेला ठळक दिसू लागलं तसं सगळ्यांच्या चेहऱ्यावर चमक येऊ लागली. एकदाचे सगळेजण मंदिराच्या दाराशी येऊन पोहोचले. गर्दी तशी काहीच नव्हती, कारण ते ऑड सीझनला आले होते. रॉकी दम खात तिथल्या एका दगडावर जाऊन बसला. क्या हुआ? इसलिए एक्सरसाइज करनी पडती है. खाया पिया, लडकी घुमाना, कितनी लाईफ नहीं होती. ध्रुव त्याच्या पाठीत धपाटा मारत हसत म्हणाला. रॉकीला बिलकुल कुठेही फिरायची, जास्त काम करायची आणि स्वतःच्या शरीराला त्रास द्यायची सवय नव्हती. खानदानी रईस होता म्हणून काम करायची सुद्धा त्याला गरज नव्हती. डिस्को, मुली, पार्टी अशा गोष्टींचा जास्त नाद होता. कधी नव्हे ते त्याने एका सिरियस रिलेशनशिप पुढे घेऊन गेला होता. तेही मध्येच फिसकटलं. त्याच्यामुळे मध्ये थोडासा डिप्रेशनमध्ये गेला होता. असल्या फालतू गोष्टींमुळेच कबीर त्याच्यापासून 2 फूट लांब राहायचा. पण तो बरोबर दोघांना गाठायचा. जास्त करून ध्रुवसोबत असायचा. हो बरोबर बोलला सर. मी पण सिटीमध्ये जिम जॉईन केली आहे. त्यामुळे माझा स्टॅमिना जास्त आहे. मंजिरी तिचे केस सावरत बत्तीशी दाखवत म्हणाली. कबीरकडे डाळ शिजली नाही म्हणून तिचं लक्ष आता ध्रुवकडे गेलं होतं. त्याच्याबद्दल कालपासून माहिती काढली होती. पहिले इथून गेल्यावर त्याच्या कंपनीचे मध्ये सुद्धा अप्लाय करायचा हाच विचार तिच्या डोक्यात चालू होता. तिला कधी एकदा चांगली नोकरी लागते आणि आपण आपली लक्झरी लाईफ चालू करू असं झालं होतं. हां, ग्रेट. अचानकपणे ती समोर आल्यामुळे ध्रुवला जे सुचलं तो ऑकवर्ड स्माईल करत म्हणाला. कारण तिचं आपल्याशी असं येऊन बोलणं त्याला एक्सपेक्ट नव्हतं. असं बोलण्यासारखं तिघींसोबत कुठलाच विषय नव्हता म्हणून ध्रुव, रॉकी, कबीर थोडे शांतच होते. फक्त कुठला विषय निघाला तर त्यावर बोलणं असायचं. जर ह्याच जागी त्यांच्या स्टेटसच्या मुली असत्या तर फ्लर्टसुद्धा करायला कमी केलं नसतं. टीना, अवंती मंदिरात गेले तसे बाकीचेसुद्धा त्यांच्या मागे आत गेले. तर अवंतीने पिशवीतलं ओटीचं सामान बाहेर काढलं. टीनाने सुद्धा आणलं होतं. ते सामान समोर ठेवलं. तिथल्या पंडितने ते सगळं उचलून देवीच्या चरणी नेऊन ठेवले. कबीर फक्त हात जोडून त्या मूर्तीला बघत होता. काळ्या संगमरवरी दगडात कोरलेली ती त्रिपुरा देवीची मूर्ती त्याला जवळची वाटू लागली. पहिल्यांदाच तो बघत होता पण त्या मूर्तीचा तेज त्याच्या हृदयावर पडला होता. त्यामुळे ती मूर्ती त्याच्या हृदयात बसून गेली होती. तिथे आल्यावर त्याला कळालं की त्या देवीला त्रिपुरा देवीसुद्धा म्हणतात. त्रिपुरी देवीसुद्धा म्हणतात. त्रिपुरी म्हणजे? कबीरच्या मनात प्रश्न आला आणि त्याने तिथे उभ्या असणाऱ्या पंडितला लगेच विचारलं.
त्रिपुरी म्हणजे माता पार्वती. माता पार्वतीचं दुसरं रूप म्हणजे त्रिपुरी देवी. पंडित हात जोडत देवीच्या पायथ्याशी पडलेले सिंदूर सगळ्यांच्या हातात दिले. त्रिपुरा म्हणजे माता दुर्गादेवी आणि त्रिपुरी म्हणजे माता पार्वती. कबीर डोळ्यांची उघडझाप करत त्या मूर्तीला बघू लागला. चेहऱ्यावर गोड हसू पसरू लागलं. का त्याला जवळची वाटत होती कुणास ठाऊक, पण देवीचे दर्शन घेऊन मन आतून खूप प्रसन्न झालं होतं. मनातलं हसू त्याच्या चेहऱ्यावर आलं होतं. तो गालातल्या गालात हसतच नजर फिरवत अवंतीला बघू लागला तर ती डोळे मिटून काहीतरी तोंडातल्या तोंडात बडबडत होती. सिंदूर घेऊन काय करायचं कळलं नव्हतं म्हणून तो बाकी काय करत आहे म्हणून बघू लागला. सौरभ पुढे आला. त्याने हातातलं सिंदूर देवीच्या अंगावर उधळले आणि हात जोडले. त्याच बघून एक एक करून सगळे करू लागले आणि बाहेरच्या दिशेला जात त्या मंदिराला फेरी मारू लागले. ध्रुव आणि रॉकीसुद्धा बाहेर जाऊन बसले. अवंती अजून डोळे मिटून मंत्र बोलतच होती. कबीर पुढे आला आणि त्याने हाताची मूठ अलगदपणे उघडत नजर वर करून देवीच्या भव्य तेजस्वी मूर्तीला डोळ्यात साठवून घेत होता. पुन्हा कधी येणं होईल माहीत नव्हतं, पण आज तिला तो मनात भरून घेऊन जाणार होता. भगवान शंकराची अर्धांगिनी होती. त्याच्या हाताला स्पर्श होताच त्याने नजर फिरवली तर अवंती तिच्या डोक्यावरची ओढणी सावरत पुढे आली होती. भटजी कुठे गेले? अवंती इकडे तिकडे बघत म्हणाली. बाहेर गेले. कबीर तिच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाला. थोडं द्या. ती त्याच्या बोलण्याची वाट न बघता पुढे येऊन त्याच्या हातातून सिंदूर घेऊ लागली. तिच्या नाजूक बोटांचा स्पर्श त्याला त्याच्या तळहातावर जाणवू लागला तसा पूर्ण हाताला मुंग्या येऊ लागल्या. तिने डोळ्यानेच त्याला इशारा करत सिंदूर उधळायला सांगितलं. त्यानेही कार्यवत कुत्र्यासारखा तिच्याकडे बघतच हातातलं सिंदूर उधळून दिलं. तिच्या बोटांचा स्पर्श अजूनही त्याला तळहाताला जाणवत होता. दोघांचंही एकसाथ जाऊन देवीच्या चरणी येऊन पडलं होतं. देवीप्रमाणे तिचाही चेहरा त्याला तेजस्वी वाटत होता. कान गरम होऊन हृदयातून धकधक असा आवाज त्याला ऐकू येऊ लागला. तिने तिथल्या देवीच्या पावलांवर असलेलं सिंदूर घेतलं आणि तिच्या कपाळावर हात लावला. कपाळावर तीन बोटे उमटली होती, त्यामुळे तिच्या सुंदर रूपात अजून भर पडली होती. जगातील सर्वात सुंदर स्त्री त्याच्यासमोर उभी आहे असे त्याला जाणवू लागले. आयुष्यात त्याने इतक्या मुली बघितल्या होत्या, पण तिच्यासारखं निरागस सौंदर्य त्याने पहिल्यांदाच पाहिलं होतं, म्हणून तिचा चेहरा मनात भरत होता. ती दुसऱ्या हाताने ओढणी सावरतच होती की त्याने त्याचं कपाळ थोडंसं तिच्यापुढे केलं तशी ती थंडगार होऊन डोळे मोठे करून त्याच्या डोळ्यात बघू लागली. तो गालातल्या गालात हसत डोळ्याने इशारा करत त्याच्याही कपाळाला कुंकू लाव असं सांगत होता तसा तिचा श्वासच थांबला. ती ओठ घट्ट मिटून डोळ्यांची उघडझाप करत त्याच्याकडेच आवासून बघू लागली. तो गालात हसत थोडं अजून पुढे झुकला तसं तिला नाईलाज होता. तिने ज्या हाताने तिच्या कपाळाला कुंकू लावलं होतं तोच हात त्याच्या कपाळावर अलगदपणे पसरवला. त्याच्याही कपाळावर तिची तीन बोटे ओढली गेली. त्याचे डोळे आपोआप बंद झाले होते. तिच्या हातांचा स्पर्श डोक्याला शांत करून गेला होता. कुठलाच आवाज ऐकू येत नव्हता. इतकं शांत वातावरण झालं होतं. फक्त चिमण्यांची चिवचिव कानात ऐकू येत होती तर संगीताचा नाद त्याच्या कानात घुमत होता. त्यामुळे ओठांवर गोड हसू पसरतच चाललं होतं. तिच्या हातांचा स्पर्श नाहीसा झाला तसे त्याने डोळे उघडले. ती हातात ओढणी घट्ट पकडून देवीच्या मूर्तीकडे कावरीबावरी होत बघत होती. मनाची धडधड वाढली होती. डोकं सुन्न झालं होतं. कुठे जावं काही कळत नव्हते. पूर्ण अंगाची थरथर होत होती. तो तिलाच मंत्रमुग्ध होऊन बघत होता आणि तिकडे देवी दोघांना बघत आशीर्वाद देण्यासाठी सज्ज झाली होती. मोकळं मंदिर होतं. वाऱ्याची झुळूक पूर्ण मंदिरात पसरून जात होती आणि देवीच्या अंगावर असलेल्या सिंदूरचे उधळण पूर्ण मंदिरभर होत होती आणि तेच सिंदूर दोघांच्या डोक्यावर पडलं होतं. दोघे स्वतःकडे एक नजर बघत एकमेकांच्या डोळ्यात बघू लागले. स्टोरी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.